नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत एक अशी भाजी जी अनेकांना नाव ऐकल्यावरही आवडत नाही, पण एकदा चव घेतली ना मग कुणीही नाही म्हणू शकणार नाही. होय, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. चला तर मग पाहूया कारल्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य. येथे मी कारली घेतलेली आहे 3. ही मी सफेद कारली घेतलेली आहेत. तर कारली घेताना नेहमी अशी सफेद कारली घ्यावीत. ही सफेद कारली कडवटपणाला जरा कमी असतात आणि खूप जरा ह्याची चवही चांगली असते, टेस्टी असतात. आणि त्यानंतर येथे मी भाजलेल्या दाण्याचे कूट घेतलेले आहे 1 वाटी. त्यानंतर येथे मी खोबरे, लसूण, आलं, कोथिंबीर याचं हे वाटण घेतलेलं आहे. हे 1.5 चमचा घेतलेला आहे, मोठा 1.5 चमचा वाटण. त्यानंतर चवीसाठी आपण मीठ घेणार आहोत. आणि हा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हा आपण चवीनुसार घेणार आहोत. त्यानंतर जिरे घेतलेले आहेत, तेल घेतलेलं आहे थोडे. त्यानंतर येथे मी हिंग घेतलेला आहे, हिंगही आपण टाकणार आहोत एक छोटासा चमचा. तर हे आपण आता कारले आता कट करून घेणार आहोत. तर आपण कारलं फ्राय करणार आहोत, म्हणजे भरून कारलं करणार आहोत. तर त्यासाठी कारलं कापण्याची पद्धतही जरा खास आहे. तर पहिल्यांदा बघा, हे साईडून असं कट करून घ्यायचं थोडं थोडं दोन्ही साईडने असं. त्यानंतर मधोमध कट करायचं आहे असं. त्यानंतर असं आतमध्ये अशी सुरी घालायची कारल्याच्या आणि असं बाजूने असं पूर्ण असं खरवडून घ्यायचं साईडून आणि सगळ्या बिया काढायच्या. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण बिया काढायच्या आहेत, कारण आतमध्ये जर बी राहिली तर ते खाताना असं टसटस लागते आणि कडवटही लागते, म्हणून पूर्ण बिया काढायच्या आहेत अशा पद्धतीने. हे पहा, आता आपल्या सर्व ह्या बिया काढून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण हे कारले कट केलेले आहेत, ह्याच्या आतल्या बियाही काढलेल्या आहेत. आणि आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेणार आहोत. हे बघा, पाणी घेतलेलं आहे मी आणि यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत 1 चमचा, एक नाश्त्याचा चमचा मीठ घालणार आहोत. आणि हे आता मिक्स करून पूर्ण मीठ याच्यामध्ये विरघळून देणार आहोत. आणि ही कारली, कापलेली कारली जी आहेत ती आपण यामध्ये असंच 10 मिनिटं ठेवणार आहोत.
आणि वरतून अजून थोडं पाणी ओतायचं, म्हणजे कारले पूर्ण भिजतील असं. हे बघा असं. आणि हे आता आपण असंच 10 मिनिटं ठेवणार आहोत. हे असं केल्याने काय होतं की कारल्यातील कडवटपणा कमी होतो. हा एकदम खास उपाय आहे. तर आता आपण कारल्यात भरण्यासाठी सारण तयार करणार आहोत. तर आपण आता यामध्ये दाण्याचं कूट घेऊयात आधी. त्यानंतर वाटण घेऊयात. हे साधारण 1.5 चमचा घेतलेला आहे मी. त्यानंतर यामध्ये 1 चमचा छोटासा जिरे घालूयात. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे तो 1.5 चमचा घालते. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर तेल घालूया. आणि आता आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ हे तुम्ही अंदाजाने घाला चवीनुसार. आता हे मिश्रण हाताने पूर्ण एकजीव करायचं आहे. आणि हो, थोडंसं हिंगही टाकायचं आहे यामध्ये. थोडंसं एक छोटा चमचा हिंग घालायचा. आणि हे आता मिश्रण सर्व मिक्स करायचे, असं हाताने एकजीव करायचं. हे पहा, आता हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर हे मिश्रण आता आपण या कारल्यामध्ये भरणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने आता हे मिश्रण या कारल्यामध्ये घालायचं. अशी सर्व कारली भरून घ्यायची. हे पहा, आता सर्व कारली आपण छान अशी भरून घेतलेली आहेत. आणि जे हे खाली जे उरलेलं आहे दाण्याचं कूट, म्हणजे हे सारण जे राहिलेलं आहे, हे आपण परत नंतर लास्ट जेव्हा आपली कारल्याची भाजी तयार होईल फ्राय, त्यावेळेस हे आपण नंतर घालणार आहोत. तर आता आपण ही कारली आता फ्राय करूया. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ती छान तापलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. तर इथे मी साधारण 2 छोट्या पळ्या तेल घेतलेलं आहे किटलीतल्या. आणि आता हे तापलं की यामध्ये आपण हे कारले घालणार आहोत. तर तेल तापलेलं आहे, तर यामध्ये आता हे कारले सोडूयात एक एक अशी.
आता ही छान अशी एक साईडने भाजून द्यायची आहे. थोडीशी आता बाजू एकदा पलटूया. आता बघा सगळ्या बाजू आपण असं पलटी केलेल्या आहेत. तर आता मी गॅस एकदम कमी करते आणि आता ह्या मंद गॅसवर झाकणी ठेवायची आहे आणि बरोबर 10 मिनिटं हे मंद गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. हे पहा आता 10 मिनिटं झालेले आहेत. तर बघूया आपण कारली. आता एक एक karla असं पलटी करायचंय. हे बघा एक साईडने छान असं फ्राय झालेलं आहे. आता बघा सगळ्या बाजू पलटून झालेल्या आहेत आणि आता अजून आपण एक 5 ते 7 मिनिट अजून झाकणी ठेवणार आहोत याच्यावर आणि वाफवून घेणार आहोत. हे पहा karla छान आता फ्राय झालेलं आहे, सगळीकडून छान भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा वासही खूप छान सुटलेला आहे आता. तर यामध्ये आता आपण ते सारण राहिलेलं होतं ते थोडंसं यामध्ये घालूया, राहिलेलं सारण, त्यामुळे हे karla fry अजूनच चविष्ट लागेल. आणि हे आता पूर्ण मिक्स करूया. बघा किती छान असं झालेलं आहे हे karla, वासही सुंदर असं छान पसरलेलं आहे सगळीकडे. बहुधा प्रत्येक म्हणजे कसं लहान मुलं कारल्याची भाजी म्हटलं की पटकन तोंड वाकडं करतात, पण अशी जरा वेगळ्या पद्धतीने अशी हटके स्टाईलनं भाजी केली तर मुलंही आवडीने खातात व मोठी माणसंही खूप आवडीने खातात. आणि विशेष म्हणजे ही भाजी म्हणजे डायबिटीसला एकदम छान आहे, म्हणजे डायबिटीससाठी ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांनी ही भाजी खाल्ली तर खूप अशी औषधी आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची कारल्याच्या भाजीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.